तोंडाची चव वाढवायची आहे तुमच्या, तुम्हाला जेवण जात नाहीये तर हा खर्डा करून पहा. आज आपण बनवणार आहोत मिरचीचा खर्डा, ज्याची चव अगदीच अरर खतरनाक. तर पाहायला अजिबात विसरू नका रेसिपी.
तर मिरचीचा ठेचा किंवा खर्डा बनवायचा आहे त्यासाठी अशा मिरच्या मिळतात, ज्या खरड्याच्या मिरच्या असतात त्या घ्यायच्या. तर ह्याच्या आपण ह्याची तर देठं काढून घ्यायची आहेत अशा पद्धतीने सर्व. आणि ह्या मधूनच तोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे कसं होईल, भाजायला पण बरं पडतील आणि ठेचायला पण बरं पडेल. कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि गॅसवरती ह्या आपण कढईमध्ये भाजून घ्यायच्या आहेत मिरच्या. एकदम जास्त भाजून घ्यायच्या नाही, नाहीतर मग धुरकट लागेल आपल्याला हे खर्डा. तर आपण परतून घ्यायच्यात नुसत्या मिरच्या. आता चांगल्या परतल्या गेल्यात. आता आपण ह्यामध्ये टाकूया तेलाची धार, थोडाशी तेलाची धार, नंतर लसणाच्या पाकळ्या, चवीपुरता मीठ, हळद, कोथिंबीर चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस करून घ्यायचे बंद. आणि आता मस्तपैकी अशा ठेचून घ्यायच्या.
हा ठेचा किंवा खर्डा तुम्ही जर का खलबत्त्यामध्ये ठेचलात तर त्याची चव अजून वाढते आणि मिक्सरला वाटल्यानंतर ही जास्त चिकन होऊन जाते किंवा बारीक होऊन जाते, त्यामुळे त्याचं त्या खरड्याचं किंवा ठेच्याची चव तेवढी लागत नाही. तर नक्की तुम्ही अशाच दगडाच्याच खलबत्त्यामध्ये तुम्ही हे असं ठेचून घ्या, म्हणजे चव अति अप्रतिम लागेल आणि ह्याची चव बोटावरती किंवा खाताना आणि जिभेवरती राहून तिची चव अरर अगदीच खतरनाक होऊन जाईल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? अगदी दोन मिनिटांमध्ये होणारा हा खर्डा, मिरचीचा खर्डा रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त नक्की शेअर करा.